कथा शीर्षक वनुपथजातक संयमाची परीक्षा.
पूर्वी एका राज्यात राजा चंद्रसेन राज्य करत होता. त्याचा मुलगा वनुपथ हा अत्यंत शूर, बुद्धिमान आणि शांत स्वभावाचा होता. पण राजाचे सल्लागार, विशेषतः मंत्री वसुराज, वनुपथची वाढती लोकप्रियता पाहून अस्वस्थ होते. एक दिवस त्यांनी राजाच्या मनात विष ओतले, महाराज, राजपुत्र तुमच्यावर सावली टाकत आहेत. त्यांना वनवास पाठवणेच योग्य ठरेल. राजा अंधश्रद्धेने मंत्रीच्या शब्दांवर विश्वास ठेवतो आणि वनुपथला राज्यातून हाकलून देतो. वनुपथने विरोध केला नाही. त्याने नम्रतेने वडिलांचा निर्णय स्वीकारला आणि जंगलात निघून गेला. वनात अनेक संकटे होती, जनावरांचे भय, उपासमार आणि अनोळखी लोकांचा अविश्वास. पण वनुपथने कधीही संयम गमावला नाही. एका रात्री तो भुकेने व्याकुळ झाला असताना त्याला एक झोपडीत उजेड दिसला. तिथे एक साध्वी अंजना राहत होती. तिने वनुपथला अन्न दिलं आणि विचारलं, राजपुत्रा, इतकं सहन करूनही तू शांत कसा? वनुपथने उत्तर दिलं, दोष माझा असो किंवा नसो, रागाने काही मिळत नाही. संयम हेच माझं शस्त्र आहे. साध्वी खुश झाली. तिने वनुपथला ध्यान आणि धर्माचं शिक्षण दिलं. हळूहळू वनातील लोकांना कळलं की हा तरुण कोण आहे. त्यांनी त्याच्या ज्ञानाने आणि करुणेने प्रभावित होऊन त्याला वनुपथ म्हणजे वनाचा राजा म्हणायला सुरुवात केली. एकदा मंत्री वसुराज काही सैनिकांसह वनात शिकार करायला आला. तिथे त्याला वनुपथ भेटला. वनुपथने त्याच्याशी राग न धरता प्रेमाने वागताच मंत्री लाजला. त्याने आपला अपराध मान्य केला. राजा चंद्रसेनला जेव्हा मंत्रीचा खरा चेहरा दिसला, तेव्हा त्याने वनुपथला परत बोलावलं. पण वनुपथने सांगितलं, माझं राज्य माझ्या अंतःकरणात आहे. मला लोकांची सेवा इथेच करायला आवडेल. राजाने नम्र होऊन त्याला जंगलातील प्रांताचं शासकत्व दिलं.
तात्पर्य, ही कथा शिकवते की संयम, क्षमा आणि सच्चेपणा हेच खरे बळ आहे. सत्य कधीही हरत नाही, ते थोडा वेळ लागतो, पण नक्कीच जिंकतो.